तुम्हाला माहिती आहे का भुलेश्वरला भुलेश्वर का म्हणतात? नाही माहीत? चला मी सांगतो. तर चांगलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या आजच्या प्रवासात आपण दर्शन घेणार आहोत पुण्याचं वेरूळ असे ख्याती असलेल्या श्री क्षेत्र भुलेश्वरचं. भुलेश्वरला भुलेश्वर म्हणण्यामागची कथा अशी आहे की कैलासावरती शिव आणि पार्वती हे सारेपाटाचा डाव खेळत होते आणि सारेपाटाचा डाव खेळत असताना त्यांच्यामध्ये शिवशंकर हे सारेपाटाच्या डावामध्ये हरले आणि तेव्हा ते रुसून याच भागामध्ये आले आणि त्यांना विनवण्यासाठी माता पार्वतीनं एका भिल्लिनीचं रूप घेतलं आणि त्यांच्यासमोर ती नृत्य करू लागली. आणि तिच्या नृत्याला आणि तिच्या स्वरूपाला शिव हे भुलले गेले आणि म्हणून या क्षेत्राला भुलेश्वर असं नाव पडलं. भुलेश्वरला सगळ्यात दुर्मिळ गोष्ट आपल्याला बघायला भेटते म्हणजे श्री गणेशाचं स्त्रीरूप. इथं बघताय तुम्ही, श्री गणेशाचं स्त्रीरूप आहे, त्याला विनायकी देवी असं म्हणतात. क्वचितच ठिकाणी अशा प्रकारचं शिल्प आपल्याला बघायला मिळतं. ही सुंदर शिल्पकला बघून आपण म्हणू शकतो की याला पुण्याचं वेरूळ का म्हणतात. मंदिरातील शिवपिंडीचं एक वैशिष्ट्य आहे की ती आतून पोकळ आहे आणि सकाळी त्या पिंडीच्या मध्ये नैवेद्य ठेवल्यानंतर काही कालानंतर म्हणजे संध्याकाळच्या आरतीपर्यंत हा नैवेद्य कमी होतो अशी भाविकांची धारणा. खरं जीव ओतल्यासारखी कलाकृती. जर तुम्हाला इतिहास अभ्यासाची आणि शिल्पकलेची आवड असेल तर तुम्ही भुलेश्वर या देवस्थानाला एकदा नक्की भेट द्या.